नमस्कार प्रेक्षक हो, सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की नुकताच सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या 4 महिन्यात घेण्याचा असा निर्णय आलेला आहे. एकंदरीत बघायला गेलं तर आनंदाचं वातावरण सगळीकडे दिसतंय आपल्याला. बरेच नगरसेवक किंवा बरेच लोक या दिवसाची वाट बघत होते आणि शेवटी तो निर्णय आला आहे. तर या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे मिलिंदजी चिमोटे. तर काय सांगाल मिलिंद सर या निर्णयाबद्दल?
एक चांगला निर्णय आला, बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता, पण अखेरीस माननीय सुप्रीम कोर्टाने याच्या बाबतीत अंतिम निवाडा दिला आणि सांगितलं की बाकीचे जे काही इश्यूज आहेत ते तसेच राहतील, परंतु निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजे. आणि हा मला असं वाटतं की लोकशाहीचा आणि संविधानाचा विजय आहे असं मला स्वतःला वाटतं, कारण संविधानामध्ये 74वी घटना दुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या वेळेत झाल्या पाहिजे अशी तरतूद असतानाही 3 वर्ष सभागृह रिकामं राहिलं, लोकनियुक्त लोकप्रतिनिधी तेथे नव्हते आणि अतिशय वाईट असा कारभार प्रशासकाच्या राज्यामध्ये या ठिकाणी झाला. खूप वाईट परिस्थिती आज महानगरपालिकेची करून ठेवली आहे, सबंध बँकरप्ट झाली आहे महानगरपालिका, पैसा नाही. त्या पार्श्वभूमीवर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेलं लोकांचं सरकार असलं पाहिजे, याच्यावर अखेरीस माननीय सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं, आदेश दिले. मला याचं स्वागत करतो मी.
आता या निवडणुकीसाठी काय तयारी आहे?
काँग्रेस पक्षाची आमची तयारी फार पूर्वीपासून आहे. आपल्याला माहिती आहे की या निवडणुका एकदा जाहीर झालेल्या होत्या. amravati साठी तर नोटिफिकेशन निघालं, प्रभाग रचना झाली, त्यावरचे आक्षेप विचारात घेतल्या गेले, अंतिम प्रभाग रचना शासनाला सबमिट झाली, तिला अप्रुव्हल पण मिळालं शासनाकडून. त्यानंतर मतदार यादी तयार करण्याचं काम सुरू झालं आणि हे सगळं सुरू असताना अचानक ती प्रक्रिया मधात थांबवल्या गेली. त्यामुळे आमची तेव्हापासूनची जी तयारी आहे ती अजूनही आम्ही प्रभागामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये आमचा संपर्क आहे आणि त्या पद्धतीने तयारी सुरू आहे.
सध्याची जी आपल्या देशाची परिस्थिती आहे, जे नुकतंच झालेलं पहलगामचा जो हल्ला आहे आणि त्याने एकंदरीत भीतीचं वातावरण आपल्या देशात आहे, नागरिकांमध्ये आपल्याला दिसतंय आणि अशा वेळेस या निवडणुका जाहीर झाल्या तर या परिस्थितीचा या निवडणुकांवर काही परिणाम होईल का?
मला असं वाटत नाही, कारण अजून 4 महिन्याची मुदत दिलेली आहे. त्याप्रमाणे सप्टेंबर महिन्यामध्ये पर्यंत अगोदर निवडणुका करायच्या आहे आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये एक मुभा दिली आहे की 4 महिन्याच्या पुढे एखाद महिन्याची कोणाला जर मुदतवाढ हवी असेल काही कारणास्तव तर ती मुदतवाढ मिळेल. त्याच्यामुळे तोपर्यंत हा जो राष्ट्रीय स्तरावरचा एवढा गंभीर असा हा जो विषय आहे त्या विषयाला कुठल्या काहीतरी कोणत्याही स्वरूपामध्ये मला असं वाटतं की तो अंतिमतः तोपर्यंत संपलेला असेल आणि आपण तशी ईश्वराला प्रार्थना पण करू की तो ते संपेल. भारताची सुरक्षा जी आहे तिच्याशी कोणीही कोणत्याही पद्धतीने खिलवाड करू शकत नाही. देश आपला, इथले देशातले लोक हे अत्यंत राष्ट्रवादी आहे, राष्ट्राप्रती समर्पित आहे, त्यामुळे असं काही होणार नाही आणि स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुकांवर याचा कुठलाही परिणाम होईल असं मला वाटत
आता या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढेल की महाविकास आघाडीसोबत?
नाही. याबाबतचा निर्णय आमचे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, म्हणजे आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ आहेत, त्या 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 पक्षाचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मोठे पदाधिकारी आहेत राज्य स्तरावरचे, ते याबाबतचा अंतिम निर्णय करतील. कदाचित राज्य स्तरावरचा पण निर्णय होऊ शकतो किंवा स्थानिक पातळीवर काय होऊ शकतं त्याबाबतचा निर्णय होईल. तो निर्णय करत असताना स्थानिक पातळीवरची काय परिस्थिती आहे त्याबाबतचं आकलन आणि त्याबाबतची माहिती आम्ही प्रदेशाध्यक्षांना आणि आमच्या प्रदेश स्तरावरच्या नेतृत्वांना देऊ आणि शक्यतोवर जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
काय वाटतं सर, हा निर्णय घ्यायला एवढे दिवस लांबून गेलेत आणि अगदीच म्हणजे प्रशासनाकडे पूर्णपणे जबाबदारी होती आणि नगर म्हणा किंवा शहर म्हणा ओसाड पडलं होतं नगरसेवकांशिवाय आणि शहराची जी सध्याची आपली स्थिती आहे, सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे, रोगराई पसरली आहे, लोकांच्या बऱ्याच समस्या आहे, या सगळ्या विषयांना दुर्लक्षित करून हा निर्णय एवढ्या लांबणीवर टाकण्यात आला आणि शेवटी 3-3.5 वर्ष लागलेत आणि त्याच्यानंतर हा निर्णय आला. का वेळ लागला?
ते मी तुम्हाला तेच सांगतोय ना की 74वी घटना दुरुस्ती केल्या गेली किंवा ह्या त्रिस्तरीय जी लोकशाहीची व्यवस्था आहे, म्हणजे संसदीय व्यवस्था आहे, मग विधानमंडळाची व्यवस्था आहे आणि तिसरी स्थानिक संस्था ज्या आहेत ह्या सुद्धा लोकल बॉडीज म्हणतात याला, it's a local self government आहे, स्वतःमध्ये असलेलं हे एक सरकार आहे. याला असं वंचित ठेवण्याच्या मागे <clears throat> बरीच कारणं आहेत. ओबीसीचं आरक्षण हा जरी एक त्यातला भाग होता आणि इतर काही कारणं होती, तरी काही लोकांना ते सोयीचं होतं प्रशासक इथे ठेवून आपल्या मर्जीप्रमाणे काम करून घेणं. आणि तुम्ही बघितलं असेल की गेल्या 3-3.5 वर्षामध्ये जे निर्णय महानगरपालिकेत झाले, ज्या पद्धतीने पैसा उडवला गेला, ज्या पद्धतीने विकासाच्या कामांच्या संदर्भात हे झालं, त्यामुळे लोकांना ज्यांनी तो त्या संधीचा फायदा उचलला त्यांना जितक्या जास्त लांबवता येईल तेवढ्या निवडणुका लांबवायच्या होत्या. ती दुसरी गोष्ट, तुम्ही स्वच्छतेचा विषय काढला. आज स्वच्छतेची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. जे प्रभाग पद्धतीने असलेले जे ठेके होते ते त्यांची मुदत संपण्याच्या अगोदर प्रशासक आल्याबरोबर 2 महिन्यामध्ये ते ठेके बदलवण्यात आले. ते ठेके कोणाला मिळाले amravati शहरातले, या शहरातली सगळी जनता जाणते. आणि झोन वाईज ठेके काढल्या गेले, 4 झोनचे 4, 5 झोनचे 5 ठेके आहेत, त्यांच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही. आणि पूर्ण माझ्या आयुष्यात 40 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये मी असा ठेका बघितला नाही की ज्याच्यामध्ये मनुष्यबळाचा उल्लेखच नाही.
बिना मनुष्यबळाच्या उल्लेख, पहिले प्रभागाची जेव्हा व्यवस्था होती साफसफाईची, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये संबंधित ठेकेदाराला 54 माणसं उपस्थित ठेवणं हे गरजेचं होतं. आता ती 54 माणसं जर त्यांनी जर आणले नाही तर आम्ही तर सोडा, नगरसेवक तर सोडा, एका सामान्य नागरिकाला जाऊन तुमच्यासारख्या वृत्तपत्राच्या किंवा वृत्तवाहिनीच्या माणसाला जाऊन सकाळी हजेरीवर तपासता येत होतं किंवा किती माणसं आहे तुझी, आणि त्यातनं जर समजा माणसं कमी भरली तर त्याच्यावरती दंडात्मक कारवाई होती. हा जो ठेका निघालेला आहे याच्यामध्ये त्यांनी जाणून बुजून माणसांची अटच काढून टाकलेली आहे. आता तुम्ही कोणत्या पद्धतीने त्यांना कंट्रोल करणार? स्वच्छतेचे काही मापदंड थोडी असतात. तो म्हणतो माझी स्वच्छता झाली, आम्ही म्हणतो नाही झाली. भविष्यामध्ये जे नवनिर्वाचित सरकार इथे येईल त्यांच्यामध्ये आणि याच्यामध्ये एवढा मोठा कॉन्फ्लिक्ट तयार होईल, कारण शेवटी लोकप्रतिनिधीच हे स्वच्छता करून घ्यायचे पूर्वी सुद्धा. पण हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे झोन वाईजचा, मी तुम्हाला सांगतो हा अत्यंत म्हणजे बेकायदेशीर आणि सर्व मापदंडांना, सर्व याचे जे आहे प्रमाण असतात त्या सर्वांना बाजूला सारून फक्त आपल्या माणसांना ते ठेके भेटले पाहिजे. 7.5 लाख लोकांच्या जीवाशी हा सुरू असलेला खेळ आहे आणि योग्य वेळी आम्ही त्याच्या बाबतीतचे आमचे निर्णय करू असं आपल्याला सांगतो.
तर प्रेक्षको, हे होते काँग्रेसचे मिलिंदजी चिमोटे. एकंदरीत या सगळ्या निर्णयाबद्दल आणि पुढच्या त्यांच्या निवडणुकीच्या ज्या तयारीबद्दल त्यांनी आपली प्रतिक्रिया इथे दिली आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये या निर्णयाची आणखी पारदर्शकपणे स्पष्टता येईल आणि त्या पद्धतीने हे निवडणुका होतील. या निवडणुकांमध्ये काय होतं, कोण विजयी होतं याच्या सर्व अपडेट्स तुम्हाला आम्ही वेळोवेळी देतच राहू. त्यासाठी बघत राहा सिटी न्यूज. नमस्कार.